आज दिनांक सव्वीस नोव्हेंबरला किनवट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिकृती पुतळ्याजवळ संविधान दिनानिमित्त संविधान दिनाचं औचित्य साधून या प्रसंगी संविधान प्रतीचं वाचन करून त्याचे महत्त्व सांगितले. या प्रसंगी संविधान दिनाच्या घोषणा देत अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी पत्रकार विवेक ओमकार, पत्रकार त्र्यंबक पुनवटकर, एन टी व्हीचे पत्रकार सचिन जाधव, प्राध्यापक राजाराम वाघमारे, बुद्धाचार्य महेंद्र नरवाडे, बुद्धाचार्य अनिल उमरे, मल्लू येरेकार, एन एस गायकवाड, भगवान मुनेश्वर, सिद्धार्थ खोब्रागडे, नामदेव वासाटे, गंगाधर कदम आदी उपासकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या भारत देशाला संविधान लिहून स्वतःप्रत अर्पण केलेलं आहे. खऱ्या अर्थानं या भारताचे कायदे कायद्याने राज्य चालण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसामध्ये हे संविधान पूर्ण करून या देशाला नि- अर्पण केलेलं आहे. आणि तोच दिवस आज आपण या ठिकाणी संविधान दिन म्हणून संपूर्ण भारत देशामध्ये साजरा केला जातो. त्याचबरोबरच या किनवट नगरीमध्ये सुद्धा the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने हा संविधान दिवस आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या निमित्ताने या संविधान दिनाचा औचित्य साधून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे. त्यानंतर या संविधान प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. संविधानाचं महत्त्व जाणून घेण्यासाठी संविधानातील मूलभूत कर्तव्ये, त्याचे हक्क आणि अधिकार काय आहेत हे समजून घेणे हे आजच्या दिनाच्या निमित्ताने हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि त्या संविधानातील हक्क अधिकारासाठी आणि त्या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी आपण सर्वांना कटिबद्ध राहावं ही या ठिकाणी मी अपेक्षा करतो आणि हे संविधान सा सातत्यानं चिराई राहो ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.